हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये. त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं. त्यांना ना संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे, ना औरंगजेबाशी काही कर्तव्य आहे, ना कोणाशी काही कर्तव्य आहे. तुमची माथी फक्त भडकवायची. कसल्या इतिहास बोलतोय आपण? अहो, इतिहासाच्या पानात खोलवर गेला नाही म्हणून बोंबलत बसायचं आणि आपणच ऱ्हास करायचा या गोष्टींचा. मूळ विषयांकडे आमचं लक्षच नाही. सगळे विषय भरकटवले जातात, सगळे विषय भरकटवले जातात. आमच्याकडे कोण येतो? आम्हाला पाय जंगलांची पडली नाही, पाण्याची पडली नाही, कशाची पडली नाही, आम्हाला पडली औरंगजेबाची. तो बसला एकटा द्राक्ष खात आणि आम्ही भांडतोय. औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे? आत्ता कुठून आठवलं? चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत, काही कामाचे नाहीत ते. चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर? अक्षय खन्ना औरंगजेब बनून आल्यावर तुम्हाला औरंगजेब कळायला लागला? व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला. कोणीही बडबडायला लागले हल्ली इतिहासावरती, विधानसभेत पण बोलतात. खरं तर त्यांचं काही काम नाही, औरंगजेबावरती बोलतायत. माहिती तरी का औरंगजेब काय प्रकरण होतं? हे बाहेरून आलेले सगळे लोक. औरंगजेबाचा जन्म गुजरातमधला, दाहोद नावाच्या गावामधला औरंगजेबाचा जन्म. आणि मग काय सोपं आहे इतिहासामधनं तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला. यांना ब्राह्मणांनी साथ दिली, यांना मराठ्यांनी साथ दिली, मग तिकडे मराठी नव्हतेच, मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं. हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये. त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं. त्यांना ना संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे, ना औरंगजेबाशी काही कर्तव्य आहे, ना कोणाशी काही कर्तव्य आहे. तुमची माथी फक्त भडकवायची.
कसल्या इतिहास बोलतोय आपण? अहो, इतिहासाच्या पानात खोलवर गेलात ना, सगळ्या अपेक्षांची आणि कल्पनांची आणि भावनांची सगळी भांडी ठळाठळ फुटतील. या हिंद प्रांतामध्ये एक अत्यंत कडवट, एक प्रभावी असं एक स्वप्न ज्या व्यक्तीला पडलं त्या आमच्या जिजाऊ साहेब, हे त्यांचं स्वप्न. त्यांचे वडील असल्यापासून त्या बघत होत्या, त्यांना समजत नव्हतं हे काय चाललंय, आमचीच लोक ह्या लोकांकडेच का चाकरी करतायत. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या हिंद प्रांतावरती केलेला एक संस्कार आहे, तो एक चमत्कार आहे, ती एक विलक्षण घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार आहे. तो विचार जन्माला यायच्या अगोदर या देशाची, या देश कुठचा होता, देश नव्हताच तो, या हिंद प्रांताची काय अवस्था होती, काय परिस्थिती होती, सर्व जातीचे लोक कोणा ना कोणाच्याकडे होतेच ना कामाला. दूर कशाला जा.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर गुढीपाडवा मेळाव्याच्या राज ठाकरेची औरंगजेबाच्या मुद्द्यावर सरकारवर टीका. त्याचवेळी रविवारी झालेल्या शिवाजी पार्क येथील मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात देखील राज ठाकरेंनी आपली औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण करणाऱ्या चांगलेच खडसावले आणि raj thackeray यांनी यांच्या त्या व्यक्तीचा आणि आव्हाड यांच्या टीकेचा आता एकत्रित व्हिडिओ समजा आणि माध्यमावर चांगलाच व्हायरल होत आहे असून आता या दोन्ही पक्षाचे सार्थक नेमके काय आणि भूमिका काय घेतात हेही आपण बघितलंच पाहिजेत मित्रांनो. आणि त्या दरम्यानच रविवारी 30 मार्च रोजी मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शिवतीर्थावरून राज्यातील अनेक मुद्द्यावर भाष्य केलं आणि यावेळी त्यांनी सध्या राज्यात सुरू असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून मुद्द्यावर राज्यातील इतर अनेक महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवून यावर चर्चा सुरू केली आणि असंच म्हणत सरकारवर टीकाही केली. तर आपण बघितलंच असेल त्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपले raj thackeray साहेब यांनी आपल्या सरकारवर, मुख्यमंत्र्यांवर टोलेबाजी केली आणि उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर कशा प्रकारे टीका केली आणि त्यांनाही सांगितलं की असे आपल्या भारतामध्ये भांडणं लावून देणे का असे काही मुद्दे आहेत की राज्यभरात निवडणुका आल्या कीनच यांना सुचतात, हेही आपले raj thackeray साहेब हे बोललेत आणि त्या मुद्द्यावरून इतर राज्यातील इतर अनेक महत्त्वाचे मुद्देही बाजूला ठेवून यावर चर्चा सुरू आहे असं म्हणत सरकारवरही टीका केली त्यांनी आणि औरंगजेबाच्या कबरीवर कबर पाडावी की नाही याबाबत बोलताना त्यांनी औरंगजेबाची कबर पाडू नये असंही ठणकावून सांगितले, कारण त्यांनाही माहिती आहे की कशा प्रकारे आपणही बघू. आणि मित्रांनो, आपण बघू शकता की औरंगजेबाच्या कबरेवर कशा प्रकारे आपल्या सर्व नेत्यांची एक नजर आहे की असं काही असलं की आपल्या काही निवडणुका असल्या की हे आपल्याला मराठे आणि इतरही जाती मुस्लिम लोकांच्या याच्यावर भडकतात. त्यामुळेही आपण बघू शकता की कशा प्रकारे आपले राजकारणी लोक त्याच्यावर पोळी भाजून घेण्याचा एक प्रयत्न करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या raj thackeray साहेब यांची सभा बघितलीच. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की याबद्दल काय आहे ते नोंदवलं पाहिजेत आणि सर्व जनतेपर्यंत हा व्हिडिओही शेअर केला पाहिजे, ही नम्र विनंती. आणि लाईक, कमेंट, शेअर आणि आपला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम, जय शिवराय.